आज आम्ही संडे, आज संडे चाललो आम्ही छावा पिक्चर पाहण्यासाठी. लगभग सगळे दिवसभर बिझी होते आणि आम्ही आम्ही चाललो चंचल सरांसोबत आणि त्यांची सगळी टीम. आता आम्ही लगभग आमचा शो आहे दहा वाजताचा आणि वेळेवर सगळं प्रोग्राम झाला. आणि ॲक्च्युली माझा मोबाईलचा रिचार्ज खतम झाला, त्याच्यामुळे त्यांचे कॉल आले पण मी उचलू शकलो नाही. मस्त आज रविवार होता, थोडा कामावर पण गेला, नंतर येऊन झोपलो. आता आपली सगळी टीम येणार आहे आणि आम्ही निघणार आहोत चंद्रपूरसाठी. साडेआठ वाजता जेमतेम वाजलेले आहेत. आता आम्ही निघू चंद्रपूरसाठी आणि दहा वाजताचा शो आहे. छावा पिक्चर सगळा बघितलं पाहिजे. जो इतिहास आहे तो त्याच्यात सगळा दिलेला आहे. तो जुन्या आठवणी होणारा सगळा जो <clears throat> तेव्हाचा काळ असं सगळं त्याच्यात आहे. घरच्यांनी पण बघितला आणि चांगला ट्रेंड चालू आहे आता छावा पिक्चरचा. आणि मी पण चाललो आता शो बघण्यासाठी.
जो करना चाह रहा हूँ, पहले अप्रॉक्सीमेटली छः। शादी कितनी होती है?
मराठी मूवी है ना?
मराठी है.
हाँ, फिर <laughs> फिर आपको क्या समझेगा?
मुझे क्यों लेकर जा रहा है?
मराठी देखना पड़ेगा.
मराठी देखना पड़ेगा तो उसको ये करना पड़ेगा.
पता नहीं, ट्रांसलेट करो.
ओके, ठीक है. मुरुम मारून टाकला डिझेल, सरांनी मारले पैसे. रुपयाचा डिझेल टाकला आता. आता आम्ही डिझेल बिझेल टाकला. चल चंचल सरांनी चंचल सरांनी डिझेल डाले है और आज हम जा रहे हैं छावा मूवी देखने के लिए. ये सब बाहर के राज्य के होके भी मराठी का जो है छावा हिंदी में है, इसलिए जा रहे हैं, देखने जा रहे हैं. तो सब जन पीछे है, कोई बंगाल का है, उत्तर प्रदेश का है, आ, आंध्रा भी है अपने पास एक आंध्रा, <laughs> तमिलनाडु. और सब जन आप जा रहे हैं अभी चंद्रपुर.
हमको लगा तुमको गर्मी लगी है, गर्मी ये सर्व.
चंद्रपूर.
आम्ही चंद्रपूर पोहोचलो. मिराजच्या समोर पार्किंगची व्यवस्था नाही, पूर्ण पॅक आहे खचाखच, एक साईडला लावले आहे. आणि आपको कैसा लग रहा है चंद्रपुर आके?
अब ये पहले पहले बार आ रहा है क्या?
नहीं तो पिक्चर देखने जा रहे हैं तो कैसा लग रहा है आपको?
अच्छा लगता है.
हाँ, अंदर जाके कुछ देखेंगे
अभी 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 तीसरा चौदह हो गया इधर आने के लिए.
क्या? हाँ, पर अंदर जाके के <laughs> अच्छा लगेगा बोलते.
अच्छा लगेगा.
अंदर अंदर आम्ही जाणार आहोत आणि आमची सगळी टीम आहे. चंचल सर आहे, अं, रामकुमार भैया है, रामनाथ, आपका सर रमेश भैया है, बाकी तो अलग आगे आगे जा रहे हैं.
रामनाथ राम
अभी जा रहे हैं हम.
और
<laughs> मोटू पतलू वो आगे गए हैं, कुछ तो बोल रहे थे वो. सध्या आम्ही मिराजच्या जवळ आलो आणि स्लीप स्टॉपमध्ये आहे. व्हेज चीज बर्गर सांगितले आहे. Veg cheese burger, sandwich burger कुठं आहे? व्हेज चीज बर्गर आहे नव नव्याण्णव रुपयाचा आणि आठ सांगितले, कारण की दहा वाजताचा आमचा शो आहे आणि सगळे व्हेज चीज खाणार आहे आणि सगळे मोबाईलमध्ये व्यस्त आहेत, बसलेले आहेत.
चीज बर्गर.
बस इतना ही.
हाँ, एट आठ मतलब एट.
सॉफ्ट ड्रिंक कुछ ऐसा कुछ?
वो
<laughs>
अरे ये पूरा हिंदी है, तेलुगु है यार. वो पूरा तेलुगु है, तेलुगु है.
तेलुगु और आपका अलग है थोड़ा.
सेम ही आता है सर, थोड़ा सेम ही करता है सर. आप कैसा बात करता है हिंदी मराठी थोड़ा ऐसा ऐसा.
थोड़ा थोड़ा ना. हाँ, मिक्स वेज ऐसा वाला.
चप्पंडी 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 सोल्लु सोल्लुपा.
दिवसभर कामात व्यस्त असतात कंपनीच्या आणि त्याचा निवांतपणा घ्यायसाठी सगळे मस्त आलो आम्ही इकडे. ये कुछ मेरे को बताना पड़ेगा आपको, ऐसे ऐसे बोल रहा करके.
भाषा के लिए क्या देखो, मैं मैं पुष्पा टू देखा हूँ, हिंदी में देखा हूँ.
तो हिंदी में है तो मराठी में है ना,
वो भूल भुलैया भूल भुलैया देखा हूँ, वो भी हिंदी में देखा हूँ. वो तो समझ में नहीं है क्या वो तो किधर किस तरफ हंसना है, किस तरफ क्लैप करना है, सब सब जानता है.
पर वो मराठी में है ना.
अरे जोड़ दो, मराठी भी तुम बात करके मुझे आता है.
हाँ, अभी सीख गए ना ब्लॉग देख देख के.
मैं साढ़े चार साल महाराष्ट्र में पढ़ा है, सांगली में काम किया.
जान तो मेरे लिए लड़की कब देख रहे हो?
वो तो आ जाओ मेरे साथ में, बिना लड़का देखे वो कोई मानता है?
मैं मेरा फोटो दिखा दो.
इतना सुंदर इतना सुंदर लड़का का लड़की थोड़ी नहीं मिलेगा.
<laughs> उधर उधर. वैसा है क्या?
और क्या है?
तो ठीक है, जाके देख लेंगे, सब जन जाएंगे, फिर गाड़ी लेके जाएंगे अपने.
हाँ, डीजल मैंने डालूंगा.
ठीक है. ओके.
एक दिन दिखा दो.
मोठ्या सिटीत आला ना, हे काय वेगळं वेगळंच राहते, पण खाल्लं पाहिजे त्यांच्यासोबतही. आता पाणीपुरी वीस रुपयाची आहे भाऊ इकडं. अं, हे वेगळे वेगळे आयटम आहे इकडं. आणि व्हेज बर्गर नव्याण्णव रुपयाचा आहे आणि आपल्या मुलला एकशे पाच रुपयाचा आहे. म्हणजे एकशे पाच रुपये, सहा रुपयानं फक्त कमी रेट आहे इकडे. बाकी तर सेम रेट आहे, फक्त का सहा रुपये याच्यात कमी होत आहे व्हेज बर्गर. आता बघू, सगळे आपल्या आपल्या याच्यात धुंद आहेत आज. आता रात्री टोपी लावली आहे. आता तर अभी ऐसे पिक्चर कैसे देखेंगे उधर? झाला बर्गर खाऊन आता आम्ही चाललो इकडे तिकीट काउंटरकडे. मी आज पहिल्यांदाच मिरजमध्ये जात आहे आणि सरांसोबत आलो. चंद्र सर जा हो जाएगा.
तुम्हारे ओवर वेट हो रही है.
अन्ना, ज्यादा वेट हो गया, बाहर जाओ. <laughs> बच्चे लिफ्टनं गेले. आम्ही इकडे सगळे चार जण थांबला, कारण की वेट एवढा जास्त झाला होता माया आम्ही आमच्या दोघांना, तर आम्ही उतरून गेलो. हे दोन बाहेर, राकेश भैया बाहेरच होते. आता वेट करतो आम्ही. लिफ्ट खाली येत आहे, आम्ही जाणार आहोत आता वरती. सगळे वेट करत बसलो आम्ही. आम्ही लिफ्टमध्ये चढलो. आता चौथ्या मजल्यावर आमची टाकीज आहे आणि सगळे वजन जास्त नाही झालं आता. राकेश भैया हलकाच वजन आहे. राकेश भैया का असतं की जास्त खात नाही, पतले पतले है. और अभी तो पहुंच गए, अभी सब जन इधर रुके हैं. हाँ, आम्ही चार आहो. हाँ हाँ ऊपर है वहाँ जान.
अपनी जान के सदके में देने लग गए हैं. माशाअल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह.
इसीलिए तो मालिश करवा रहे हैं काकड़.
Advertise with us. Call us on seven four three zero nine or seven five six four.
नंतर झाला आहे, ठीकठाक वाटला थोडाफार.
Exclusive offers on food and beverages. The order will be delivered fresh and hot to your seat.
आणि मस्तपैकी निवांत आम्ही आता बसलो आहे. आता भाऊ पण आहे माझ्या साईडला बसून. राकेश भैया का पाहताय माहीत नाही. बाकी सगळे खुर्च्या खाली आमच्या सगळे गेले आहेत बाहेर, पण मी तर अर्धी झोप. थंडी बहुत आहे बरं इकडं अंदर आतमध्ये. बरं आहे, छान आहे इतिहास, सगळ्यांनी बघितला पाहिजे. मी मिरजच्या टाकीजमध्ये आलो आज ना, पहिला माझा पिक्चर आहे मिराज टाकीमधला. ठीक आहे, आवाज क्वालिटी बी भरपूर आहे, मस्त आहे.
Hey there!
आणि बाकी सगळे इकडे बसून होते, ते सगळे बाहेर गेलेले आहेत आता.
Check your WhatsApp now to get exclusive offers on food and beverages by
लगभग पिक्चर संपला आता. आता ना जायचं आपल्याला मूलसाठी. आणि छान होता स्टोरी, सगळ्यांना बघितलं पाहिजे.
व्लॉग शुरू हो गया, मूवी बंद हो गया, व्लॉग शुरू हो गया.
ते मी एक वाजता पिक्चर सुटला. अण्णा कैसा लगा?
मूवी बुड़ हाँ, नहीं, क्या हो गया मूवी?
अण्णा तो सो गए थोडा थोडा.
नहीं नहीं.
नाही सोय अण्णा. मी तर पूर्ण बघितला. थोडाफार स्टोरी चांगली होती. ज्या ज्या म्हणजे काळात घडला इतिहास सगळा तसा होता आणि सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे. फक्त काही दिवसापर्यंत किंवा जयंतीला आपण असं वागतो, नंतर जसं आहे तसंच चालूच असतो. आणि हे सगळे बाहेर राज्यातले आहेत, त्यांनी पण आज मूवी बघितला, आदर्श एक ठेवला त्यांनी पण. आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आम्ही मिराजमध्ये बघितलं. आणि इधर होने के लिए. अच्छा, अच्छा, आम्ही आमची गाडी तिकडे पार्क केली आहे आणि आता जेमतेम एक वाजला, आता जाऊ आम्ही अ, घरी. आमची गाडी आम्ही इकडे पार्क केली होती अलग सलग.
लूं बताना तुम अब तुम खींचो अपने हिसाब से खींचो.
सर, पिक्चर कैसा लगा?
एक नंबर.
बढ़िया, फर्स्ट क्लास.
तीन स्क्रीन है तो मल्टीप्लेक्स. पूरा पूरा बंद करो ना.